देशातील ज्येष्ठ नागरिकांना सामाजिक सुरक्षितता मिळावी यासह अन्य मागण्या Kolhapur आतील श्री महालक्ष्मी ज्येष्ठ नागरिक जागृती मंचच्या वतीनं करण्यात आल्या आहेत. या मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी मंगळवारी गांधी मैदान ते श्री अंबाबाई मंदिर मार्गावर सन्मानवारी रॅली काढण्यात आली. पण Kolhapur जिल्ह्यात बंदी आदेश लागू असल्यानं पोलिसांनी या रॅलीला अंबाबाई मंदिराकडे जाण्यास मज्जाव केला. त्यामुळे निवडक कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी देवीला साकडं घालून शासनाला सुबुद्धी देण्याची प्रार्थना केली. ज्येष्ठ नागरिकांसाठी केंद्र आणि राज्य शासनाच्या अनेक योजना आहेत, पण त्याची प्रभावी अंमलबजावणी होत नाही, अशी कैफियत महालक्ष्मी ज्येष्ठ नागरिक जागृती मंचचे अध्यक्ष आनंदराव वायदंडे आणि हरिभक्त परायण महादेव यादव महाराज यांनी माध्यमांसमोर मांडली होती. ज्येष्ठ नागरिकांच्या मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी मंगळवारी ज्येष्ठांच्या हक्काची सन्मानवारी काढण्याचं नियोजन केलं होतं. वरुण तीर्थ वेस इथल्या गांधी मैदान ते श्री अंबाबाई मंदिर मार्गावर ही रॅली निघणार होती. त्यानुसार गांधी मैदानातून रॅलीला प्रारंभ झाला. पण जिल्ह्यात असलेला बंदी आदेश, नगरपालिका निवडणुकीच्या बंदोबस्तात गुंतलेले पोलीस कर्मचारी या कारणांमुळे रॅलीला मर्यादा आली. पोलिसांनी अंबाबाई मंदिराकडे रॅली नेण्यास मज्जाव केला. त्यामुळे गांधी मैदान परिसरातच ही रॅली काढण्यात आली. पांढऱ्या वेशभूषेत सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी विविध मागण्यांचे फलक हाती घेऊन अंबाबाई देवीचा जय जयकार केला. काही निवडक कार्यकर्त्यांनी देवीच्या चरणी आपल्या मागण्यांचं पत्रक ठेवलं आणि शासनाला सुबुद्धी द्यावी असं गाऱ्हाणं घातलं. या रॅलीत पी के पाटील, जगन्नाथ मोरे, नाना सावंत, ॲडव्होकेट प्रमोद दाभाडे यांच्यासह मान्यवर सहभागी झाले होते.